मी माया. माझे एक दुकान आहे. मी बत्तीस वर्षाची तरुणी आहे. माझ्या लग्नाला चार वर्ष झाली. माझ्या नवऱ्याचं दुकान होतं, ते मी पाहू लागले होते. म्हणजेच आमची परिस्थिती जरा बऱ्यापैकीच होती आणि मला जास्त पैसे कमवण्यासाठी मी माझ्या नवऱ्याला हातभार कसा लागेल हा विचार करून मी स्वतः दुकानात जाऊ लागले. सुरुवातीचे पहिले दिवस माझ्या नवऱ्याच्या दुकानात त्याचे मित्र कायम दिवसभर दिवसांदिवस बसून राहायची आणि त्यामुळेच कोणी दुकानात येत नसायचा. ते दिवसभर सिगारेट वगैरे असे काहीतरी करत बसायचे आणि ते पाहून कुठलीच बाई किंवा कुठलीच मुलगी त्या दुकानात जात नव्हती. हे मी दोन ते तीन वेळा पाहिलं होतं आणि त्यानंतर निर्णय घेतला की मीच आता दुकानात जाऊन बसणार. मग त्यानंतर मी हळूहळू दुकानात जाऊ लागले. माझा नवरा हा मला म्हणाला, अगं माया, तू दुकानात येत जाऊ नकोस. माझे मित्र वगैरे आम्ही सगळी बसलेलो असतो आणि तू कशाला येतेस, तू घरातले काम करत जा. तेवढ्यात मी म्हणाले, नाही, मी दुकानात रोज येणार, कारण मी कित्येक वेळा पाहिलं आहे तुम्ही तुमच्या मित्रांना घेऊन दुकानात बसतात आणि त्यामुळेच दुकानात कोणीच यायला तयार होत नाही, यायला पाहत नाही. गिराईकाला दुकानात येण्यासाठी वातावरण कसं प्रसन्न हवं असतं, प्रसन्न लागतं. हे अशी गर्दी बघून बसतात, कोणी पण येणार नाही आणि त्यामुळेच आपलं दुकान चालत नाही आहे, आपल्याकडे हे पैसे देखील येत नाहीत. त्यामुळेच तुम्हाला जर मित्रांना घेऊन बसायचे तर तुम्ही बाहेर कुठे बसा, परंतु दुकानात मी बसू देणार नाही. तसं म्हटल्यानंतर माझा नवरा मला म्हणाला, माया हे बघ, तुला जर असं वाटते ना की तू दुकानावर बसल्यानंतर खरंच खूपच धंदा होईल, दोन दिवस तू बसून बघ, दुकानात बसल्यानंतर तुला कळेल. त्यानंतर मी दोन दिवस दुकानात बसले, परंतु ते दोन दिवस माझ्या नवऱ्याचे मित्र हे यायचेच. मी त्यांना कसं म्हणणार की तुम्ही येत जाऊ नका. मी ही गोष्टी माझ्या नवऱ्याला सांगितली की तुम्ही तुमच्या मित्रांना सांगून ठेवा की तुम्ही असल्यानंतर येत जा, मी असल्यावरती दुकानात येत जाऊ नको. माझ्या नवऱ्याने त्यांना सांगितलं, परंतु त्यामध्ये एक निखिल नावाचा माझ्या नवऱ्याचा मित्र होता. त्याला काहीच काम नसायचं, त्यामुळे तो येऊन दुकानात टाइमपास करत बसायचा. मी एक दिवस त्याला म्हणाले, निखिल भाऊजी, तुम्ही काही काम का करत नाही? तेवढ्यात मला तो म्हणाला, वहिनी अहो मला काम करायची गरजच नाही, कारण माझ्या घरी माझ्या आईबापाने भरपूर कमावून ठेवलेलं आहे, त्यामुळे मला काम करण्याची गरजच पडत नाही. असं म्हटल्यानंतर मी त्याला म्हणाले, ठीक आहे. त्यानंतर तो मला म्हणाला, वहिनी तुम्हाला मी आलेलो आवडत नाही का? तसं असेल तर सांगा, मी येणार नाही. असं म्हटल्यानंतर मी म्हणाले, अहो तसं काही नाही, परंतु बाया माणसे येतात त्यामुळेच म्हटलं. तेवढ्यात तो मला म्हणाला, बरं मला कळाले काय म्हणायचं आहे तुम्हाला, मी उद्या येणार नाही. असं म्हणून तो रागाने निघून गेला. रागाने गेला असला तरी तो मला त्याचं काहीच घेणं देणं नव्हतं. कारण मला माझ्या नवऱ्याची आणि माझ्या दुकानाशी संबंध होता. आमचं घर चालवायला कोणी येणार नव्हतं. आम्हाला स्वतःलाच कमवावं लागणार होतं. त्यामुळे मी त्यांना म्हणाले. आणि त्यानंतर हळूहळू दुकानामध्ये गर्दी वाढू लागली. मला पाहून बायकासुद्धा, मुली देखील येऊ लागल्या होत्या. दुकानात धंदा होऊ लागला होता. लोक येऊ लागले होते. आणि त्याच पैशांनी मी दोनच दिवसांमध्ये दहा हजार रुपये कमावले. आणि हे दहा हजार रुपये मी माझ्या नवऱ्याला दाखवले. माझा नवरा मला म्हणाला, अगं मला वाटलंच नव्हतं की तू जे बोलतेस ते खरं होईल. मला आता विश्वास बसला, मला माफ कर. मी इथून पुढे कधीच मित्रांना घेऊन बसणार नाही. त्यानंतर हळूहळू माझा नवरा माझ्यासोबत बसू लागला. हळूहळू दुकान चांगलं चालू लागलं होतं आणि काही दिवसातच मी मी चारचाकी गाडी घेतली. हे पाहून माझ्या नवऱ्याच्या मित्रांना बघवेना. त्यांना वाटलं की अरे हा तर आपल्यासोबत बसत होता आणि हा किती दिवसात आपल्यापासून वेगळा झाला आणि लगेचच स्वतःची कार घेतली म्हणून त्यांनी माझ्या नवऱ्यासोबत बोलणं बंद केलं. मीही माझ्या नवऱ्याला म्हणाले, अहो असंच असतं, त्यामुळे आपण स्वतःच आपलं जे काही आहे ते पाहायचं असतं. त्यानंतर एके दिवशी मी घरी नव्हते. माझा नवरा हा एकटाच घरी होता आणि मी माझ्या नवऱ्याला फोन केला तर फोन लागत नव्हता. मी विचार केला की मी सकाळपासून फोन लावते परंतु आता फोन लागत नाही आणि हेच पाहण्यासाठी मी दुकान बंद केलं आणि घरी आले. मी घरी गेले. घराची चावी माझ्याकडेच होती. मी चावी घेऊन दार उघडलं आणि आतमध्ये गेले. पाहते तर माझा नवरा हा कपडे काढलेल्या अवस्थेत होता आणि त्याच्यासमोर पूर्ण नग्न अवस्थेत एक बाई होती आणि ती बाई खाली झोपली होती आणि माझा नवरा तिच्या अंगावरती झोपून तिला मारत होता. माझा नवरा मागून तिची जोरजोराने मारू लागला होता आणि तरीही ती ओरडत होती. मी हे सर्व पाहत होते. हळूहळू करा असं ती बाई माझ्या नवऱ्याला म्हणत होती. तुमच्या बायकोला जर कळालं तर काय होईल? तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, अगं तिला कळणारच नाही, कारण मी तिला दुकानात बसवून आलो आहे. आता दिवसभर आपण दोघेच आहोत आणि मी तुला आज सोडणार नाही असं म्हणून तो जोरजोराने तिला मारू लागला होता. मागून तिच्या मांड्या लाल केल्या होत्या.
माझा नवरा हा कधी नव्हे तो एका राक्षसाप्रमाणे वागू लागला होता आणि तीही जोरजोराने ओरडत होती. तिला सहन होत नव्हतं. ती म्हणत होती, माझ्या पोटात खूप दुखत आहे. तरीही माझा नवरा एका हाताने धरून दुसरा हात कमरेवर ठेवून जोरजोराने दणके देत होता. अचानकपणे सर्व काही पाहून मला तिथे चक्कर आली आणि मी तिथेच खाली पडले. याचा आवाज ऐकून तो बाहेर आला. माझा नवरा तिथून बाहेर आला आणि त्याने चटकन त्या बाईला जाण्यासाठी सांगितलं. मी आणि माझा नवरा आम्ही दोघेच होतो. मी काही वेळाने शुद्धीवरती आले आणि माझ्या नवऱ्याला मी सर्व गोष्टी विचारायला सुरुवात केली. तो मला म्हणाला, यामध्ये माझी काही चूक नाही आणि तुला जे दिसलं ते सर्व चुकीचं आहे. मी म्हणाले, हे चुकीचं कसं असू शकतं? तुम्ही अक्षरशः त्या बाईला एखाद्या नवऱ्याप्रमाणे बोलत होता. ती तुम्हाला आवडत असेल तर तिच्यासोबतच राहा आणि मी आता तुमच्यासोबत राहणार नाही. माझ्यामुळे तुम्हाला त्रास नको. असं म्हटल्यानंतर माझा नवरा मला म्हणाला, अगं माया, यात माझी काहीच चुकी नाही. आपल्या दुकानाच्या प्रगतीवर चिडून हे माझे मित्रांनी एक षडयंत्र केलं होतं आणि त्या बाईला माझ्याकडे पाठवलं होतं. आणि ती बाई मला म्हणत होती की जर तुम्ही मला एवढे पैसे दिले नाहीत तर मी तुमच्या विरोधात तक्रार देईन की तुम्ही माझ्या इज्जतीवर हात टाकला. आणि हे सर्व मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं आणि हेच मी तिला दाखवलं आणि ती मला म्हणत होती, तुम्ही मला माफ करा, हे सर्व तुमच्यासोबत मला तुमच्या मित्रांनीच करायला लावलं होतं आणि याचा आज बदला म्हणून मी तिच्यासोबत ते केलं. माझं काही चुकलं नाही गं आणि मी आता हीच गोष्ट माझ्याकडे पुरावा म्हणून ठेवली आहे. मी तुझ्याशिवाय इतर कोणाकडेच पाहिलं नाही आणि कोणावरही प्रेम करत नाही. त्यामुळे तू गैरसमज करून घेऊ नकोस. माझ्या नवऱ्याने मला इतकं प्रेमाने सर्व सांगितल्यामुळे आणि त्याच्या मोबाईलमध्ये त्या सर्व गोष्टी पाहिल्यामुळे माझाही विश्वास त्याच्यावरती बसला आणि मी त्या सर्व गोष्टी पोलिसांना दाखवण्यासाठी ठेवल्या होत्या. आणि हे नंतर सर्व गोष्टी त्याच्या मित्रांना कळाल्या. नंतर त्यांनी कधीच अशा गोष्टी करण्याचा प्रयत्न केला देखील नाही आणि माझ्या नवऱ्याशी बोलायला किंवा मला तोंड दाखवायला ते आलेच नाहीत. मित्र असावा, परंतु हा वेळेला आणि अडचणींना कामी येणारा असावा. आपल्या प्रगतीवरती ही जळणारा नसावा. सर्वांचीच प्रगती करणारा असावा. हे अशा गोष्टींनी मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करत होते. माझ्यासोबत जो घडलेला प्रसंग मी तुम्हाला सांगितला.
आता मी माझ्यासोबत माझ्या नवऱ्याला घेऊन जे घडलं ते मी तुम्हाला सांगितलं. अशा बऱ्याच अडचणी येतात नवरा बायकोंच्यात, परंतु त्यात आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे आणि एकमेकांसोबत एकनिष्ठ राहिलं पाहिजे, ज्यातून पुढं आपलं कोणीही वाईट करू शकत नाही. नवरा बायकोच्या येणाऱ्या सर्व अडचणी आपण लांब केल्या पाहिजेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.